सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलवणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना 94व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड, 416203, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. टीप: माननीय दादा बाहेरगावी असल्याने शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर योगेंद्र थोरात यांनी बाजी मारली. शास्त्री चौक ते कनवाडकर हौद रस्त्याच्या कामाचे उद्घाटन. मिरज शहरातील शास्त्री चौक ते कनवाडकर हौद दरम्यानच्या रस्त्याच्या हॉट मिक्स डांबरीकरणाच्या कामाचा उद्घाटन सोहळा आज मोठ्या थाटात पार पडला.
या कामासाठी 27,34,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. 23 जुलै 2023 रोजी या रस्त्याचं काम मंजूर झालं होतं. मात्र विरोधकांच्या अडथळ्यामुळे काम थांबले होते आणि निधी दुसऱ्या कामासाठी वापरण्यात आला होता. पण विरोधकांनी विरोध करून सुद्धा अखेर योगेंद्र थोरात यांनी बाजी मारली आहे. शास्त्री चौक ते कनवाडकर हौद रस्ता अखेर योगेंद्र थोरात यांनी निधी आणून मंजूर करून घेतला आणि आज या रोडचं काम आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या रस्त्याचं काम पुन्हा सुरू व्हावं यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांनी आमदार सुरेश खाडे यांच्याकडे निधीची मागणी केली होती. त्यांच्या मागणीनंतर आमदार खाडे यांनी विशेष प्रयत्न करून हा निधी मंजूर करून घेतला. अखेर या रस्त्याचं हॉटमिक्स डांबरीकरणाचं काम आता सुरू झालं असून स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी युवा नेते सुशांत खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, मराठा महासंघाचे नेते विलास देसाई, वस्ताद मल्लू पाटील, संदीप आवटी, निरंजन आवटी, अनिता हारगे, उमेश हारगे, विक्रम पाटील, जयकुंड कोरे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज मिरज शहरामध्ये मिरज कनवाड हौद ते शास्त्री चौक ह्या रस्त्याचं शुभारंभ इथं संपन्न झाला. त्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मल्लूअण्णा पाटील इथं उपस्थित राहिलेले आहेत, सुरेशबापू आवटी उपस्थित राहिलेले आहेत, आमचे अध्यक्ष मामा इथं उपस्थित राहिलेले आहेत, आमचे रसाळा इथं उपस्थित राहिलेले आहेत, देगोंड आहेत आणि दाऊद काजी आहेत, आमचे देसाई साहेब आहेत, असे सर्व सर्व नेते मंडळी इथल्या गणेश माई साहेब आहेत आणि सगळेच इथं उपस्थित राहिलेले, सगळे या भागातले सगळेच योगेंद्र थोरात आहेत, सगळे बाकी सगळे इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा इथं संपन्न होतोय. मी कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तो कुंभार म्हणून आहे कोण, त्यांना मी सांगेन की बाबा ताबडतोब हे काम आपणाला पावसाचं तोपर्यंत स्ट्रक्चर तयार करून घ्या, पाऊस संपल्यानंतर डांबरीकरण करून घ्या, त्या पद्धतीनं सुंदर असं काम व्यवस्थित काम करून घ्या. आज बघितलं तर एवढ्या लोकांचं लक्ष या रस्त्यावर आहे आणि हा रस्ता चांगला होणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे हा रस्ता ताबडतोब आणि व्यवस्थित पद्धतीने व्हावा एवढीच मी आपणाला विनंती करतो. इथल्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की हा रस्ता चांगला होत असताना निश्चित आपण त्यावर देखभाल करावी आणि हा रस्ता चांगला करून घ्यावा एवढीच मी सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या महिला सगळ्या अध्यक्ष विद्ये सगळे जमलेले सगळे इथं महिला मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेले आहेत. त्यामुळं निश्चितच या रस्त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे व्हावा ह्या दृष्टिकोनातून हा रस्त्याचं आज भूमिपूजन आम्ही केलं असं मी जाहीर करतो. रमाबाई उद्यानला जातोय, तिथं 1.5 कोटीचं रस्त्याचं उद्घाटन आम्ही करतोय, तिथे करतोय आणि काय टेंडरमध्ये प्रोसेस येते, पण मला वेळ नाही, कारण मला उद्या लगेच पंढरपूर करून अधिवेशनाला जायचं आहे आणि अधिवेशन संपल्यानंतर आम्ही सगळ्या सिरीजप्रमाणे सगळे सकाळची शहरातले उद्घाटन आणि संध्याकाळची ग्रामीण भागाचे उद्घाटन असं एक नियोजन एक 15-20 दिवसाचं करतोय आम्ही. त्यामुळं जी कामं पेंडिंग राहिली आहेत ती कामं सगळी सुरू होतील आणि लोकांना ती सुविधा तयार होईल.